एकदा असं म्हटलंय की मशाल चिन्ह दिसलं तर मी निधीच देत नाही. याकडे कसं?
खरं तर आपणच या जिल्ह्यामध्ये 4 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाला, त्यावेळी सुद्धा त्यांनी तसं सांगितलं होतं की म्हणजे माझ्या पक्षाचे लोक निवडून येणार तर मी निधी देणार नाही. त्यानंतर लोकसभा झाली, लोकसभेला तेच सांगितलं, विधानसभेला तेच सांगितलं, कालच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा तेच सांगितलं. आता खरं तर कालच्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि कालच्या नगरपालिकेमध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळालं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी तुम्हाला यश दिलं होतं, परंतु त्यांना तुम्ही किती निधी दिला हा प्रश्न खरा प्रश्न आहे. आज आपण बघितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा नियोजनच्या पैशाव्यतिरिक्त एकही रुपया या जिल्ह्यामध्ये बजेटमध्ये मंजूर झाला नाही. बांधकामाच्या बजेटमध्ये पैसे नाहीत, कुठल्याच बजेटमध्ये पैसे नाहीत. या उलट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीने रत्नसिंधू योजना झाली होती, ती रत्नसिंधू योजना यांच्या सरकारनंतर बंद पडली, त्याचबरोबर त्या योजनेला टाळं लावण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे नितेश राणेंनी जे आपले हे आहेत उमेदवार आहेत किंवा जे आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आधी निधी द्यावा, ते लोकप्रतिनिधीसाठी वणावणा करतायत. त्यामुळे त्यांनी खरं तर त्यांना पहिला निधी दिला पाहिजे जे आपले लोकप्रतिनिधी आहेत. आणि खरं तर या जिल्ह्यामध्ये असं काही केलं तरी निश्चितपणे आज बघितलं असाल की ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपले म्हणून वारंवार सांगत असतात, अनेक लोकांचे प्रवेश घेत असतात, तरी पण त्यांना 25-25 लाख 50-50 लाख रुपये देऊन उमेदवारींना आमिष यावी लागतात. त्यातले काही उमेदवार आमचे मागे घेतले असतील, परंतु जे उमेदवार आहेत ते नेटाने या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्वाभिमान जनतेला हे कळून चुकलंय आणि म्हणूनच जिल्ह्यातील जनता आमच्या पाठीशी आहे.
पण 50 लाख रुपये देऊन उमेदवार विकत घेतले गेले, 25 लाख रुपये देऊन उमेदवार विकत घेतले असा बॅनर लागलेले आहेत, बॅनर काढले देखील गेले. मात्र हे उमेदवार तुमचे होते का आणि कोणावर आरोप केले जातात?
खरं तर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे एबी फॉर्म घेऊन हे निवडणुकीत उमेदवार उभे होते आणि या उमेदवारांनी अचानक उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि त्यामुळे त्या तिथल्या मतदारांनी रागात नाही बॅनर लावले असतील, परंतु या उमेदवारांना एबी फॉर्म दिली होती, त्यांची रीतसर मुलाखत घेतली होती आणि असं असून सुद्धा त्यांनी उमेदवारी मागे घेतली. त्याचबरोबर आमचे अनेक उमेदवार आहेत, तुम्ही सगळ्या उमेदवारांना जाऊन शिवसेनाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवारांना विचारा, सगळ्या उमेदवारांना 25 लाख 50 लाखाची आमिष दिली होती की जेणेकरून निवडणूक बिनविरोध होईल. निवडणुकीच्या सामोरे जाण्यास हे तयार नाही आहेत, कारण आता रवींद्र चव्हाणांनी ह्यांच्यावरचा हात काढलेला आहे. रवींद्र चव्हाणांनी लोकसभेला, विधानसभेला आणि कालच्या नगरपालिकेमध्ये प्रत्येक मतदाराला पैसे दिले होते आणि आता रवींद्र चव्हाणांनी हात काढल्यामुळे हे आता पैसे वाटू शकत नाहीत आणि म्हणून हे उमेदवार बिनविरोधच्या पाठीमागे लागत आहेत.
सादर झालं. या बजेटमधनं कोकणाला काय फायदा होईल असं वाटतं का?
नाही, खरं तर आपण बघितलं असाल देशाच्या बजेटमध्ये वारंवार सांगितलं जातं की कोल्हापूर सिंधुदुर्ग रेल्वे मार्गाला पैसे दिले जातात. आज गगनबावडा म्हणजे जो रस्ता आहे त्याला पैसे दिले, रेल्वेला पैसे दिले जातात. आज आपण बघतोय की मुंबई गोवा मार्ग गेले अनेक बजेट झाले तरी पूर्ण करू शकले नाही, वस्तुस्थिती आहे. त्या बरोबर आज आपण बघितलं की राज्यातलं आणि देशातलं बजेट झाल्यानंतर ज्या पद्धतीने सेन्सेक्स कोसळला त्यामुळे हे बजेट पूर्णतः निराशाजनक आहे. आत्ताच कृषी विभागात आणि मच्छीमारांना पैसे सांगतायत, परंतु मच्छीमारांना या बजेटचा एकही रुपयाचा दमडा मिळणार नाही आहे. त्यामुळे हे बजेट पूर्णपणे सरकारच्या शेतकऱ्यांच्या सामान्य लोकांच्या विरोधातलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा या बजेटमध्ये कुठलाही उल्लेख नाही. सर्वसामान्य लोकांना जो लागतो सिलेंडर तो आज महाग केला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचं बजेट आज कोलमडणार आहे, शेतकऱ्यांचं बजेट कोलमडणार आहे. शेतकऱ्यांना आत्महत्या वाढतात म्हणून काही तरतूद नाही. त्यामुळे हे बजेट शेतकऱ्यांच्या विरोधात आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये एकूण 25 जागा ज्या आहेत त्या बिनविरोध झालेल्या आहेत, याकडे कसं?
खरं तर आपण बघितलं असाल की कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या लोकांवर जबाबदारी होती त्यांनी ऐनवेळी शिवसेनेतनं दुसऱ्या पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघातल्या फक्त जागा बिनविरोध झाल्या आहेत. बाकी सगळीकडे माझ्या मतदारसंघात सावंतवाडी मतदारसंघात आहेत, सगळ्या जागा आम्ही लढवतोय आणि त्या जिंकण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करतोय.
साहेब, काल सतीश सावंत यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. एकंदरीत बीजेपीला पक्ष वाढवण्यासाठी मदत करणार असं नितेश राणे देखील म्हणतात.
नाही, खरं तर आता सतीश सावंतांचा प्रवेश हा सतीश सावंतांच्या मुळे पक्ष वाढण्यासाठी आहे की काही लोकांना थांबवण्यासाठी आहे, हा प्रश्न खरा तर भाजपमध्ये चर्चेला जातोय किंवा कणकवलीमध्ये चर्चेला जातोय. त्यामुळे सतीश सावंतांचा प्रवेश हा आमच्यापेक्षा त्यांच्या पक्षालाच घातक, त्यांच्या पक्षाच्या दृष्टीनेच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
साहेब, उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोकणच्या दौऱ्यावर येत आहेत. उद्या त्यांची सभा होणार आहे कुडाळमध्ये. कसं बघताय आज याकडे?
खरं तर मी वारंवार सांगतो की आज आमच्याकडे आमदार खासदार नसताना सुद्धा शिवसेनेच्या विरोधात लढते. आज आम्ही शिवसेना एकटे माझ्या मतदारसंघामध्ये एकटी जागा सगळ्या जागा लढवतोय. असं असताना सुद्धा काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री येणार होते, आता उपमुख्यमंत्री येत आहेत. त्यामुळे शिवसेनेला किती विरोध केला तरी शिवसैनिक हा पुन्हा पुन्हा उभा राहणार आहे आणि त्यामुळे त्यांची निवडणुकीत त्यांना भीती आहे म्हणून ते आज वारंवार वेगळे नेते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणतायत. परंतु आम्ही शिवसैनिक मात्र नेटाने ही निवडणूक लढवणार आहोत.
नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते तेव्हा बॅगा घेऊन आले असं तुम्ही आरोप केला होता, आताही लक्ष ठेवणार आहे?
नाही, आता काय झालंय की कालच्या निलेश राणेंनी जे भाजपवर आणि रवींद्र चव्हाणवर आरोप केले होते ते निवडणुकीनंतर निलेश राणेंनी त्या आरोपातनं पळ काढलेला आहे. आणि त्यांना कळले की जे आपण आरोप केले त्या म्हणजे जे आरोप केले ते खरे होते, कारण तेच लोक पैसे वाटत होते विधानसभा लोकसभा. परंतु आता नितेश राणेंनी आपल्या भूमिकेपासून पळ काढलेला आहे, त्यामुळे आता काही ते पैसे घेऊन येतील असं वाटत नाही.